तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज या ठिकाणी कांद्याची सेंद्रिय शेती, त्याची कापणी इथं चालू आहे आणि मी Prabhakar Ugale तुमचं खूप खूप स्वागत करतो. चला बोलूया आपण, चला डिस्कस करूया. हे आहेत कांदे आणि या कांद्याची कापणी आज या ठिकाणी चालू आहे. नचिकेत, तर बातचीत करूया तुमच्याशी. मागच्या वेळेला मी तुम्हाला आमच्या सेंद्रिय शेतीबद्दल बऱ्याच वेळेला माहिती दिलेली आहे. तर आज तुमच्या समोर तुमच्या समोर येण्याची संधी मिळाली. तर त्याला कळायला पाहिजे ना. तर अशा रीतीने या ठिकाणी कांद्याच्या शेतामधून लाईव्ह आहे तुम तुमच्या समोर. हे आमचं हे आमचं कांद्याचं शेत आहे आणि सध्या कांद्याचा हंगाम चालू आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कांदे कापणीचं काम आमचं चालू आहे. आणि सुंदर असे कांदे आम्ही या ठिकाणी तयार केलेले. त्या लाल कांद्याचा हा सीझन आहे आणि विषमुक्त कांदे तयार करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. असा हा सुंदर सुंदर कांदा तुम्हाला दिसतोय, तुम्ही बघा, बघू शकता. तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आता या ठिकाणी कांदे कापणीला वेग आलाय. सर्व परिसरामध्ये सुद्धा कांदे काढणी, कांदे कापणी चालू आहे. आमच्याकडे हे पीक पारंपरिक पद्धतीने घेतलं जातं आणि कांदे हे या भागातलं प्रमुख पीक आहे. यावेळेला आम्ही मात्र ठरवलं की यावेळेला म्हणजे शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करतच आहे, त्याच्यामध्ये सेंद्रिय शेती करणे असं ठरवलं आहे, कारण विषमुक्त शेतीची आज गरज आहे. जमिनीचा पोत सुधारला पाहिजे, जमिनीचं आरोग्य ठीक राहिलं पाहिजे आणि त्या जमिनीच्या आरोग्याबरोबरच आपण जे काही अन्न खातो त्या अन्नाचा सुद्धा पोत कधी ठिकाणावर राहील, तर ज्या वेळेला आपण यामध्ये नैसर्गिक पद्धतीनं पिकू तेव्हाच त्याचा पोत सुद्धा ठिकाणावर राहील. कारण एखाद्या आजारी पेशंटला आपण आयुष्यभर दवाखान्यात ठेवत नाही किंवा तो आयुष्यभर गोळ्या खात नाही. आयुष्यभर गोळ्या खात असेल तर त्याला आपण आजारी असं संबोधतो, नाही का? तर याच उक्तीप्रमाणे आम्ही हे नैसर्गिकरित्या कांदे केले आणि या कांद्याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत आम्ही या ठिकाणी दिलेलं नाही, पेस्टिसाईड वापरला नाही, तणनाशकाचा वापर केला नाही आणि तरीसुद्धा सुंदर असं पीक आलं आहे. मग खायला सुद्धा हे तेवढंच गोड आहे ना हो. हे अन्न विषमुक्त आहे हे आम्ही ठासून सांगतो. आणि मागील चार वर्षापासून हा शेतीचा प्रयोग आम्ही करत आहोत. मित्रांनो, यामागे उद्देश एकच आहे. आज शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. शेतीमध्ये अपरिमित औषधांचा वापर केल्यामुळं एकतर शेतीमधले जे मित्र कीटक आहे, मित्र कृमी आहेत, जीवाणू आहेत, मित्र जीवाणू, या सगळ्यांचा नायनाट व्हायला लागला, शेतीचं आरोग्य बिघडलं. या शेतीवरती जगणारे कृमी, कीटक, पक्षी म्हणा, त्यांची संख्या झपाट्यानं कमी झाली आणि मग आपोआपच ही शेती रोगांना बळी पडू लागली, पिकं रोगांना बळी पडायला लागली.
साधारण नव्याण्णवच्या अगोदर याच शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक द्रव्य इथल्या जवळपास फवारत नव्हते, तरीसुद्धा पीक हे जोमदार येत होतं. मग असं काय झालं? तर ही नैसर्गिक जी साखळी आहे, मग त्यामध्ये कृमी कीटक असो, गांडूळ ख गांडूळ असो, ट्रायकोडर्मा असो जो नायट्रोजनचं स्थिरीकरण करतो, अशा सर्व काही घटक आहे यांच्यावरती या रासायनिक औषधांचा विपरीत परिणाम झाला. पण कुठलीही रासायनिक कंपनी ज्याप्रमाणे अटी आणि शर्ती लागू, जे बारीक अक्षरामध्ये कोणतंही प्रॉडक्ट विकताना लिहिलेलं असतं, त्याचप्रमाणे शेतकऱ्याला औषधं खतं विकताना या ठिकाणी कुणीही या ज्या गोष्टी आहेत त्या शेतकऱ्याला सांगत नाही की या औषधांचा असा दुष्परिणाम आहे. जसा त्याचा चांगला परिणाम आहे तसा वाईट परिणाम हा नक्कीच होतो. ज्याप्रमाणे काही डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर सांगतो की या गोळ्या घेतला तर तुम्हाला साईड इफेक्ट येऊ शकतो, तुम्हाला रिॲक्शन येऊ शकते. त्याचप्रमाणे त्या पिकावरती आपण विविध प्रकारचे घातक असे रसायनांचा मारा करतो, ज्याने कीटक मारतात. मग ते मानवी जीवनावर परिणाम होणार नाही का हो? तर नक्कीच होतो. हळूहळू स्लो पॉयझनच आपल्या आयुष्यामध्ये यायला लागलं आहे. मग याला उपाय काय? तर याला उपाय आहे सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती. चौबाजूनी जर तुम्ही पर्यावरणाचा ऱ्हास होऊ दिला नाही तर नक्कीच ही शेतीसुद्धा तुम्ही यशस्वी करू शकता. पण हे सर्व तुमच्या सहभागाशिवाय शक्य नाही मित्रांनो. तर अशा रीतीने आम्ही ही शेती या ठिकाणी करत आहोत. आणि काही माझंच पाऊल नाही, अनेक विविध शेतकरी विविध प्रयोग करून त्यांनी सिद्ध केलं आहे की आपण नैसर्गिकरित्या छान आपण शेती करू शकतो. मग त्या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोन वापरायचा नाही का? वापरायचा नक्कीच. जी काही पाणी वाचवण्याची साधनं आहे ती आपण वापरली पाहिजे. काही काही आपण स्वतः जीव जैविक कीटकनाशक तयार करू शकतो, ते आपण वापरले पाहिजे, ज्याद्वारे या भूमातेला त्रास होणार नाही असं आपण केलं पाहिजे. कारण सध्या पाणी पण दूषित होत आहे. मग त्या अपरिमित प्लॅस्टिकचा वापर असो आणि अपरिमित रसायनांचा वापर असो, मग आपल्याला पाणी विकत घ्यायला लागू राहिलं. मग आपण चाललो कुणीकडं? तर एक प्रकारे आपण अनेक गोष्टींचं प्रदूषणच करत आहोत. तर नक्कीच या ठिकाणी हा एक प्रयत्न आहे.
ही शाश्वत आपण शेती उभी करू. खूप त्याला खर्चही करायला लागणार नाही. अशी मृदा बघा, ही जी माती आहे किती समृद्ध माती तयार झाली आहे. चार वर्षामध्ये या मातीमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं रासायनिक द्रव्य या ठिकाणी फवारलं नाही, कीटकनाशकाचा वापर नाही. त्यामुळं ही मृदा ही चांगली बनली. कारण ही मृदा याच्यामध्ये उदईपासून तर यामध्ये गांडुळं, ट्रायकोडर्मा सर्व घटक आहेत आणि ती स्वतःहून या पिकांसाठी खत ही तयार करत असते. तिला फक्त कचरा द्या, शेतातला कचरा आपण शेतातच या ठिकाणी ठेवा, नक्कीच आपल्याला चार पैसे मिळवून देईल. कारण आता आपली हाव पण तेवढीच वाढली, ते एक कारण आहे. तर मित्रांनो, तुमच्या समोर येण्याचा हाच प्रयत्न आहे आणि या लाईव्ह सेशनद्वारे मला हेच सांगायचं आहे की आपण मिळून नवा भारत, नवी शेती पद्धती नक्कीच विकसित करू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या काही कॉमेंट असतील नक्कीच करा आमच्या चॅनलला, कारण तुमच्या प्रतिक्रियाशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.